नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फुरसुंगीमध्ये भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या फुरसुंगी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व साम्राज्य देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरचा पायरा आज नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या फुरसुंगी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या सुंदर उर्फ कॉकटेलसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सुंदर उर्फ कॉकटेल देखील खूप सुंदररित्या पळतो. त्यामुळे आज बकासूर व कॉकटेल या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरने मागील दोन मैदानामध्ये म्हणजेच सोनीरा केसरी मैदानामध्ये व पोंबर्डी भोर मैदानामध्ये गुलाल घेतलेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गुलालाची हॅट्रिक करेल का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.